कोकण सुंदर आहे, पण इथलं सौंदर्य कधीकधी जीवावरही बेततं आणि हे सत्य खूप कमी लोकांना माहीत आहे. आजचा हा व्हिडिओ फिरस्तीचा नाही. आज आपण करणार आहोत सावधगिरीचा सर्वात महत्त्वाचा प्रवास. रत्नागिरीतील दोन ठिकाणं दिसायला स्वर्गासारखी, पण अशा धोक्याने भरलेली की क्षणात आयुष्य उलटून जातं. मी सुदर्शन सुर्वे आणि हा आहे SURVEROCKS. तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी आजचा सर्वात आवश्यक व्हिडिओ. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, मी सुदर्शन सुर्वे आपल्या सुर्वे रॉक्सवर आपले स्वागत करतो. आज आपण कोकणातील दोन ठिकाणं पाहणार आहोत, सुंदरही आणि धोकादायकही, आरे वारे आणि Ganpatipule. चला तर मग प्रवास सुरू करूया. रत्नागिरी Ganpatipule रोडवरचं आरे वारे वरून तर अगदी पोस्टकार्ड परफेक्ट दिसतं. डोंगर उतरत जातात, समुद्र पसरतो आणि वरून बघितलं की वाटतं अरे वा, किती शांत पाणी. पण हेच शांत दिसणारं पाणी क्षणात जीव घेऊ शकतं. इथे खाडी थेट समुद्राला मिळते आणि अशा ठिकाणी पाणी नेहमीच खोल आणि अनाकलनीय दिसतं. इथे खाडी थेट समुद्राला मिळते आणि अशा ठिकाणी पाणी नेहमीच खोल आणि अनाकलनीय असतं. तुम्ही जिथे उभे आहात तिथे पाणी फक्त कमरेपर्यंत, पण दोन पावलं पुढे पायाखालची जमीन गायब आणि आतल्या आत ओढणारं एक अदृश्य शक्ती, रीप करंट. हे रीप करंट्स म्हणजे समुद्राची ओढ. तुम्ही कितीही पोहणारे असा, ही ओढ तुम्हाला थेट खोल समुद्रात खेचते. त्यात इथला किनारा व्ही शेप, म्हणजे लाटा परत जाताना त्यांची ताकद दुप्पट होते आणि इतक्या वेगाने पाणी मागे जातं की माणूस क्षणात खाली खेचला जातो. फोटो काढताना खडकावर उभं राहिलं, एक लाट आली आणि थेट खाली. या ठिकाणी गेल्या काही वर्षात पन्नासपेक्षा जास्त पर्यटक बुडाले आहेत, कारण एकच अविचार, थोडंसंच पुढे जाऊया, आणि तेच थोडंसं कधी कधी शेवटचं ठरतं. म्हणून मित्रांनो, आरे वारे पहा, मजा करा, पण पाण्यात उतरू नका. समुद्र सुंदर आहे, पण खेळण्यासाठी नाही. आता बोलूया गणपतीपुळ्याबद्दल. कोकणाचं रत्न, स्वच्छ वाळू, सुंदर समुद्रकिनारा, मंद वारा. इथे आलो की पाण्यात उतरण्याचा मोह आवरतच नाही, पण धोकाही इथेच सुरू होतो. गणपतीपुळ्याचा किनारा दोन डोंगराच्या मधोमध आहे आणि इथे बनतात समुद्रातील सर्वात धोकादायक सापळे म्हणजे चाळ. चाळ म्हणजेच खड्डे. हे खड्डे पाण्याखाली लपलेले असतात. तुम्ही चालत जाता आणि अचानक पाय खाली सरकतो, आधार जातो आणि माणूस थेट खोल पाण्यात. शांत दिसणारं पाणी आणि अचानक मोठी लाट घेऊन येतं आणि ती लाट उभ्या असलेला माणूस थेट खाली ओढते.
गेल्या काही वर्षात इथेही पन्नासहून अधिक लोक बुडाले आहेत. फलक लावलेले असतात, जीवरक्षक ओरडून सांगतात, स्थानिक वारंवार सावध करतात, पण तरी लोक ऐकत नाहीत. कारण सगळे एकच वाक्य म्हणतात, थोडंफार पोहता येतं, काही होणार नाही. पण मित्रांनो, समुद्र हा तलाव नाही. तलाव स्थिर असतो, समुद्राचं रूप मात्र क्षणात बदलतं. समुद्र, डोंगर, रस्ते, प्रत्येक ठिकाण आपल्याला काहीतरी शिकवून जातं, सौंदर्य दाखवतं आणि सावधानही करतं. आजचा छोटासा प्रवास इथेच थांबतो, पण पुढचा अनुभव, पुढचं कोकण, पुढची फिरस्ती लवकरच. मी सुदर्शन सुर्वे आणि तुम्ही पाहिलं SURVEROCKS. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या पुढच्या प्रवासाला साथ द्यायला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरक्षित राहा आणि प्रवास करा, कारण कोकण आपलाच असा.